आज बीड शहरामध्ये तिसऱ्या आघाडीचे महापरिवर्तन शक्तीचे अधिकृत उमेदवार आदरणीय छत्रपती संभाजीराजे भोसले यांचा जो पक्ष आहे महाराष्ट्र स्वराज्य पक्ष, याचे अधिकृत उमेदवार कुंडलिकजी खांडेबापू यांना कालच आमच्या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दीपकभाई केदार यांनी भेट घेतली, चर्चा केली आणि महाराष्ट्राच्या अनुषंगाने जो तिसऱ्या आघाडीमध्ये ऑल इंडिया पॅंथर सेना सामील आहे, त्याच अनुषंगाने मी या ठिकाणी जरी ऑल इंडिया पॅंथर सेनेचा पुरस्कृत उमेदवार असलो तरी सुद्धा मी पक्षाच्या नेत्याच्या आणि प्रोटोकॉलच्या बाहेर जाऊ शकत नाही. मला जो आदेश येतो त्या आदेशाप्रमाणे मी काम करण्यास संघटनेच्या वतीने तयार असतो. त्याच अनुषंगाने मी ऑल इंडिया पॅंथर सेना पुरस्कृत उमेदवार बीड जिल्हा, मी अपक्ष उमेदवार आहे. माझा पाठिंबा छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि बीड जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी कुंडलिकजी बापू खांडे यांना माझा बीड विधानसभा मतदारसंघ 230 मध्ये जाहीर पाठिंबा आहे, असं या ठिकाणी मी जाहीर करतो. जय भीम, जय शिवराय.